ये हॅपी न्यू इयर, एक जानेवारी गेलं. अच्छा,
जो करतो ते बरोबर करतो, त्यामुळे go with flow.
Happy new year for advance.
Thank you.
Hi hello नमस्कार, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो मी आता बेकरीमध्ये जात आहे बटर आणायसाठी. आज मावशी चालली आहे गावाला, वर्धेला जाणार आहे. सो तिला त्यासाठीच बटर आणत आहे मी. सो मी बटर घेऊन येतो. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी आता स्कूटी चालू करतो आणि मी बेकरीमध्ये जातो. बघा गाईस, मी बटर घेतले आहे इथं. सो आता मी घरी जातो. तर काहीच आमचा वेळ झाला आहे. आम्ही मावशीला भेटलो होतो, झोपूनच होते ते, तर त्यांना उठवलं, थोडं भेटलो आम्ही. आता आम्ही ऑफिसला निघतो. नऊ पंधरा झाले आहे, पंधरा मिनटात पोहोचायचं आहे. आणि आज मंगळवार आहे, ट्रॅफिक पण राहू शकतं आहे. सो आजचा मंथचा लास्ट डे आहे, म्हणजे की आज थर्टी फर्स्ट आहे, एकतीस तारीख आहे, वर्षाचा लास्ट दिवस आहे. सो आम्ही निघतो. बाय ग बहीण. ताई काहीच ऑफिसला पोचलो आहे मी. ताईला पण ड्रॉप केला आहे आणि मावशीला पण भेटलो. आणि मावशी जास्त दिवस नव्हती, एकच दिवस होती. सो चांगलं वाटत नव्हतं की एकच दिवस आहे मावशी म्हणून, काहून जास्त टाईम नाही दिला. म्हणजे कालचा दिवस पूर्ण ऑफिस करून त्यांना फक्त रात्री वेळ दिला होता. सो त्यामुळे तर गाईज आजचा वर्षाचा लास्ट दिवस आहे. आज आहे थर्टी फर्स्ट, एकतीस डिसेंबर. सो आज आमच्या ऑफिसचा पण टार्गेट आहे थर्टी फाय करोडचा. सो एक करोड बाकी आहे फक्त. सो एक करोड आम्हाला अचीव करायचा आहे. सो आता आम्ही करून घेतो ते. आजचा लास्ट दिवस आहे. तर मी तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो गाईज. मी गाईज मी लंच ब्रेक नाही घेतला आहे, टी ब्रेक पण नाही घेतला आहे. तुम्हाला बोललो पण होतं की टी ब्रेक नंतर तुम्हाला भेटणार. मी टी ब्रेक पण नाही घेतला आहे आणि लंच ब्रेक पण नाही घेतला आहे. जेवलो नाही मी, फक्त काहीतरी चिवडा खाल्ला होता मी. मी घेतला होता दहा दहा रुपयाचा तिथून, ऑफिसच्या तिथंच असतात थोडेसे शॉप्स आहे तिथं, तिथून घेतला होता. आता मित्रांनो मी लवकर सुट्टी काऊन घेतली, माझे काय आठ तास भरावं लागतात आमचे ते सिस्टममध्ये असतात की आठ तास भरावं लागतं म्हणून. सो आठ तास भरले आहे माझे. तर मी आता मावशीला सोडायला चाललो आहे स्टेशनला. म्हणजे मावशी तर गेली असेल स्टेशनला. सो मी आता इथून निघतो आणि स्टेशनला जातो आणि तुम्हाला भेटतो स्टेशन. काही स्टेशनला आलो आहे मी. मावशीला कॉल केला होता, प्लॅटफॉर्म क्रमांक ते सहावर आहे. सो मी तिकडे जात आहे सहा प्लॅटफॉर्मवर. तर मी सगळ्यात पहिले प्लॅटफॉर्म काढून घेतो आणि सहा नंबरच्या प्लॅटफॉर्मवर जातो. ते आले आहे, भेटतो मावशीला.
Bye. Guys, मावशीला ड्रॉप केला आहे. मावशी रडत होती, इमोशनल झाली होती मावशी. म्हटलं मावशी नको रडू. मग मावशी गेली आहे आता वर्धाला. सो हंश पण गेला आहे. तर आता मी माझी स्कूटी काढतो आणि मी जातो आता डायरेक्ट घरी. रोहिणीताईला वेळ आहे, आता वाजल्या साडेपाचची ट्रेन होती त्यांची. काकाला पण भेटलो मी, साडेपाचची ट्रेन होती त्यांची पुणे नागपूर, तर ते गेले आहे. आता मी पण घरी जातो. रोहिणीताईचं ऑफिस सुटणार साडेसहा वाजता आणि आता सहा वाजले आहे, तर मी घरी जातो. रोहिणीताई तिकडून डायरेक्ट घरी येणार ऑफिसकडून. सो मी निघतो. गाईज गाईज मी घरी आलो आहे आणि रोहिणीताईला घरी यासाठी वेळ आहे, ती साडेसातपर्यंत ते येणारच घरी आणि आता वाजले आहे सात. सो मी चिप्स खात होतो, मी चिप्स खाल्ले आणि मावशीनं स्वयंपाक वगैरे बनवून ठेवला आहे, तर रात्रीच्या जेवणाचं टेन्शन नाही आम्हाला. सो आणि आताच मी माझ्या फ्रेंडला फोन केला होता आणि आज आहे थर्टी फर्स्ट, तर तुमच्या सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये हॅप्पी न्यू इयर मित्रांनो, हॅप्पी न्यू इयर. आणि तुमच्या सगळ्यांना मित्रांनो एक सांगायचं होतं की उद्याची एक तारीख आहे आणि तुम्हाला सांगितलं होतं मॉर्निंगला की आमचे टार्गेट कंप्लीट व्हायचे म्हणून वन सी आर पाहिजे होता आज, तर पस्तीस करोडाचं टार्गेट होतं आमचं, तर एक करोड पाहिजे होतं. आणि माझा बिझनेस मला माझ्या फ्रेंडनं सांगितलं की तुझ्यासाठी टाळ्या वाजल्या आहे म्हणून. म्हटलं कशाला, तुझं बिझनेस झाला आहे म्हणून. माझं टार्गेट होतं ना, माझं पन्नास लाखाचा होता टार्गेट, सो मी त्याच्यामधले फोर्टी सेवन लाख्स केले आहे, तर एवढा झाला आहे माझा टार्गेट. आणि मित्रांनो पस्तीस करोडाचा टार्गेट होता, सो पस्तीस करोड आमचे फायनली कंप्लीट झाले आहे. डिसेंबरचा जो टार्गेट होता पस्तीस करोडाचा तो कंप्लीट झाला आहे. आणि गाईज तुमच्या सगळ्यांना हॅप्पी न्यू इयर आणि तुमच्यासाठी तुमच्या सगळ्यांना thank you so much की तुमच्या प्रेमामुळे माझे झाले आहे वन के. खरं वन केचा जो जर्नी आहे ना माझी, म्हणजे सात आठ महिन्यामधली, सात आठ महिने की आठ महिने झाले आहे मला ब्लॉगिंग स्टार्ट करून. सो खरं माझी जर्नी एवढी भारी आहे ना, कधी कधी विचार करतो की यार कुठे माझे सबस्क्रायबर कसे होते, म्हणजे किती होते माझे सबस्क्रायबर, पस्तीस, शंभर, दोनशे एवढे होते पहिले. मग step by step step by step वाढत गेले वाढत गेले. मग मित्रांनो तुमच्या प्रेमामुळे ना वन के फायनली. आता पहिले ब नंबर्स होते म्हणजे कसे दोनशे तीनशे असे म्हणू शकतो, आता डायरेक्ट वन के लागला आहे मित्रांनो. आणि असंच तुमच्या प्रेमामुळे. सो ऑफिसचा तर टार्गेट झाला आहे कंप्लीट पस्तीस करोडाचा. आता माझा पण टार्गेट होता की ह्या डिसेंबरला काही करून मला वन के कंप्लीट करायचा आहे, बट डिसेंबर संपला, म्हणजे संपायचाच ॲक्च्युली थर्टी फर्स्ट आहे माझा, तीस तारखे म्हणजे काल माझे वन के कंप्लीट झाले आहे मित्रांनो. Thank you so much. म्हणजे जो माझा टार्गेट होता कंप्लीट करायचा यूट्यूबचा सबस्क्रायबरचा, सो माझा कंप्लीट झाला आहे वन केचा target. Thank you so much मित्रांनो. आता मित्रांनो रोहिणी त्याची वा वाट बघतो मी आणि त्यानंतर सेलिब्रेशन करायचं आहे. सेलिब्रेशन म्हणजे छोटंसंच सेलिब्रेशन करू आपलं, बघू आता. तर काय ते बघा ताई आली आहे, स्वयंपाक पहिलेच बनवला आहे, मावशीनं बनवला आहे आणि गुलाबजामुन काढत आहे ताई. पप्पांना पाठवले होते आम्हाला.
तुला हे गुलाबजामुन म्हणजे जेवण वाढू?
हो वाढ ना. ते कसं गेलं वर्ष?
मस्त.
काय काय शिकायला भेटलं?
काय शिकायला मिळालं म्हणजे प्रत्येक दिवस शिकण्यासारखंच होतं.
हां, ते तर आहे, बट ह्या वर्षी खूप काही गोष्टी, प्रॉब्लेम्स.
हां, ते आहे म्हणा, चांगल्या गोष्टी भरपूर झाल्या. जे काय वाईट झालं असेल ते वाईट तर काहीच झालं नाही, जे झालं ते चांगलंच झालं.
अच्छा.
देव करतो ते बरोबर करतो, त्यामुळं go with flow.
Happy new year for advance.
Same to you.
तर गाईज, मी जेवण करतो. मावशीनं स्वयंपाक बनवला होता. सो चपाती आहे जेवणात आणि आलू मटरची भाजी आहे. गाईज, मी जेवण करतो. हे टाईम दाखव, टाईम दाखव, टाईम दाखव, दाखव टाईम. ये हॅपी न्यू इयर. एक जानेवारी गेलं, दोन हजार चोवीस गेला आहे.
एक जॅन.
हॅपी न्यू इयर रोहिणताई, हॅपी न्यू इयर. बघा गाईज, ताई इथं झोपून आहे, तिला विश केला आहे आणि इथं फटाके फुटत आहे. साऊंड येत आहे का तुम्हाला? बघा, फटाके फुटत आहे. तर गाईज, दोन हजार चोवीस तर गेला आहे, दोन हजार पंचवीस लागले आजपासून. तर तुमच्या सगळ्या फॅमिलीला आणि सगळ्या माझ्या सबस्क्रायबरला, तुमच्या फॅमिलीला हॅपी न्यू इयर. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. चॅनलला सबस्क्राईब करा गाईस. तर मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात चांगली करा मित्रांनो. चला मग मित्रांनो, गुड नाईट, बाय.